तुम्हाला माहिती आहे का, एमएससीबीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालेली होती. त्याचं झालं असं होतं की स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये वीज खासगी कंपन्यांच्या ताब्यात होती. दरम्यानच्या काळात बाबासाहेबांनी स्वस्त आणि सातत्यपूर्ण वीज सगळ्यांना मिळायला हवी असा आग्रह धरला. शिवाय आपल्याकडील उत्पादकता आणि जीवनमान सुधारण्यासाठी भारतात स्वस्त वीज गरजेची आहे असं बाबासाहेबांचं ठाम मत होतं. त्यासाठी त्यांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये जलसंपदा मंत्री असताना त्यांच्या हातात ऊर्जा विभाग आला, तेव्हा त्यांनी प्रत्येक राज्यात स्वतंत्र विद्युत मंडळाची संकल्पना मांडली. त्यातून एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये भारत सरकारने बाबासाहेबांच्या पुढाकाराने राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला. पुढे एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये स्थापन केलेल्या समितीच्या अभ्यासावरून एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा वीज पुरवठा कायदा तयार झाला, ज्यात ऊर्जा धोरणाचं मार्गदर्शन होतं. त्याच्याही पुढे जाऊन सर्व राज्यांनी स्वायत्त वीज मंडळ स्थापन केली, ज्यामुळे औष्णिक आणि कृषी विकासाला हातभार लागला आणि कुठल्याही प्रकारची फसवणूक न होता वीज उपलब्ध झाली. त्यामुळे महाराष्ट्र राज्य वीज मंडळ ते महावितरण हा बाबासाहेब आंबेडकर यांचा परिपाक आहे.